प्रभाग क्रमांक नऊ आणि सातपूर विभागातील दमदार नेतृत्व म्हणून दिनकर पाटील हे सगळीकडे सुपरिचित आहे. समस्या कोणतीही असो, दिनकर अण्णांचा एक फोन म्हणजे समस्या सुटणार. मात्र दिनकर अण्णा पाटील हे नाव सध्या महाराष्ट्रभर गाजत आहे. चार दिवसांपूर्वी दिनकर पाटील हे मनसेत होते. दिनकर पाटील यांनी मनसेतून भाजपमध्ये प्रवेश केला आणि विशेष म्हणजे प्रवेश झाल्यानंतर कालच्या दिवशी त्यांनी प्रभाग क्रमांक नऊचे भाजपचे चारही आमदार डिक्लेअर केले. विशेषच नेतृत्व दमदार हवे, नेतृत्व कर्तृत्वान हवे, नेतृत्व बदल घडण्याची क्षमता असावी, हे सर्व गुण संपन्न असलेले दिनकर पाटील यांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील शिवाजीनगर येथे संवाद मेळाव्याचं आयोजन देखील केलं होतं.
असाच अमोल आणि अण्णा कामं करत होते तेव्हा निवडणूक होती का आपल्याकडे? नाही. निवडणूक आहे म्हणूनच काम करायचं आणि निवडणूक नाही म्हणून घरातच बसायचं हा यांचा ध्येय नाही.
या मेळाव्यात बोलताना त्यांनी संपूर्ण राजकीय कारकिर्दीची माहिती दिली.
त्याला एकदा सांगितलं, अमोल तू असं घडायचं की मी दिनकर पाटलाचा मुलगा सांगायला नाही लागलं पाहिजे, लोक मला म्हणले पाहिजे अण्णा तुमचा मुलगा खूप भारी आहे तुमच्यापेक्षा. आणि आज अमोल माझ्यापेक्षा शंभर पट पुढे गेला आणि तुम्ही कौतुक करता ते काम तो करतोय. मला आनंद झाला की अमोलला सांगितल्याप्रमाणे तो घडला. आणि प्रत्येक नुसता प्रभागापुरता नव्हे, त्या दिवशी आमची पक्षात प्रवेशाच्या आधी एक कोर कमिटीची मिटिंग होत असते. भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीने आम्हाला बोलावल्यावर मला सगळ्या कोर कमिटीने सांगितलं, अण्णा तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला, अमोलचं भवितव्य खूप मोठं या पक्षामध्ये होणार आहे. आणि मी अमोलच्या भवितव्यासाठी, तुमच्या भवितव्यासाठी भारतीय जनता पार्टीत मित्रांनो प्रवेश केला. सगळ्यांना आनंद झाला. मला त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, पत्रकार बंधूंनी अडवलं आणि सांगितलं, अण्णा तुम्ही काल जल्लोष करत होता आणि आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतात. मला अनेक प्रश्न विचारले, पण तुम्ही टीव्ही बघितली असेल, मी एकच उत्तर द्यायचो, मी संयम ठेवून मी विकासासाठी चाललोय. आणि आता तुम्ही दररोज टीव्हीवर बघताय, मी एक बाजूला नाचतोय, मी मी मागे जे भाषण केलं ते, ते दाखवताय. इतका ट्रोल उरायलो विचारूच नका. पण मी ठरव ठरवलं आता आपण बोललेलोच आहे. काल परवा गिरीश भाऊ पण बोलले, विरोधी पक्षाचा माणूस बोलणारच, ते काय आपली पूजा करणार आहे का म्हणे.
म्हणजे गिरीश भाऊनी बी मला चांगलीच मदत केली, बरं झालं. नाही तर गिरीश भाऊनी जर म्हणले असते अण्णा डेंजर आहे तरी आमचं बोलणं झालंच होतं. मी म्हणलो भाऊ जाऊ द्या, मागच्या नका काढू आता. तुम्हाला सांगितलं मित्रांनो, मी माझ्यासाठी माझ्यावर जेव्हा जेव्हा अन्याय झाला त्याच वेळेस मी पक्ष बदलला. आता मला परत कधी म्हणू नका का अण्णा तुम्ही पक्ष बदलला, तुम्ही जिथं असाल आम्ही तिथं. माझ्यावर अन्याय झाला, तुम्ही सगळे साक्षीदार आहात. आता अमोलसाठी तुमच्यासाठी आता मला जेव्हा जे पक्ष देईल ते देईल. मी त्या दिवशी सांगितलं तुम्हाला वाटेल तेव्हा द्या, मी काही मागणार नाही, पण अमोल साठी मला बोलावं लागणार नाही. तुम्ही सगळे आमच्या कुटुंबाबरोबर आहात. आपल्याला खरं तर कायमस्वरूपी इथं शांतता हवी आहे. तुम्हाला माहिती आहे, चार वर्ष झाली प्रशासक राज्य आहे, एक तरी काम थांबलं का? रस्ते, पाणी, ड्रेनेज. आता आमच्या मुंडेताईच्या भागामध्ये दहा कोटीचे रस्ते सुरू केले ना दीदी गुंठेवारीमध्ये.
दरम्यान या मेळाव्यामध्ये दिनकर पाटील भावूक सुद्धा झाल्याचं समोर आलं आहे.
मी आणि आपण सर्व यांचं काम बघत आलेलो आहे.
तुषार ढेपले, अटल न्यूज, सातपूर.
रस्त्याचं काम घ्या, आता एक सीसीटीव्हीचं सर्व शिवाजीनगरमध्ये सीसीटीव्ही बसवले.